shevgyachya shenga बनवायसाठी मी इथं थोडंसं पाणी ठेवलंय उकळायला, थोडंसं ठेवलंय. याच्यात आता मीठ टाकूया आणि थोडीशी हळद. आणि आपल्याला या शेंगा मी चांगल्या धुवून घेतल्या, सोलून चांगल्या. आता हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यात आपल्याला याला थोडंसं शिजवायचं, जास्त नाही, आपल्याला एकदा अजून शिजवायचं नाही भाजीला. तर आता ह्याच्यात थोडंसं हे करायचं आपल्याला. मी इथे थोडंसं खोबरं घेतलंय, भाजून घेतलंय. आता याच्यात आपण लसूण टाकूया आणि अद्रक, याला आता वाटून घेऊ. आता ही शेंगा आपण काढून घेऊ. त्याच्यात मी कढईत तेल टाकते. तेल गरम होऊ देऊ, मग त्याच्यात जिरा राई टाकायचं आपल्याला. आता जिरा राई टाकूया. जिरा राई तडतडलं की याच्यात कांदा टाकायचा आपल्याला. आता याच्यात कांदा टाकूया बारीक चिरलेला. कांदा बी चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा परतून घेतला, याच्यात हे खोबरं आणि अद्रक लसूण हे वाटून घेतलं, हे बी टाकूया याच्यात. याला बी चांगलं असं परतून घेऊ. आता खोबरं अद्रक लसूण चांगलं हे झाले परतून. तुम्ही खोबरं असं बिना भाजायचं पण घेऊ शकता. आता याच्यात टमाटे टाकूया. टमाटे बी आपल्याला आता चांगले परतून घ्यायचे. आता आपण टमाटर पण आपलं परतले. याच्यात हळद, लाल मिरची, गरम मसाला आणि धनिया पावडर घेतली आहे, ती पण टाकूया याच्यात. आणि याला पण परतून घेऊ आपण कांदा टमाट्यासोबत. आता याच्यात मी थोडंसं पाणी टाकते. मसाले चांगले आपल्याला भाजून घ्यायचे त्याच्यात. आता आपले मसाले पण चांगले परतले. इथे मी हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यात थोडंच मीठ टाकले मी याच्यात. मला वरतून अजून मीठ टाकायचं आहे, हे पण टाकून घेऊया. मी सुकी भाजी बनवते शेंगाची, म्हणून पाणी थोडंच घेतलंय. आता याच्यावरनं आपल्याला मीठ टाकायचं आहे थोडं. आता याच्यात थोडंसंच मीठ टाकते वरनं. आणि शेंगदाण्याची कूट आहे, ही पण टाकूया. सुकी भाजी बनवते मी, याच्यात म्हणून थोडंसं पाणी टाकलंय. हे बघा, आता आपल्याला हे थोडासा रसा असा आटवून घ्यायचा आहे. जास्त आपल्याला शिजवायची गरज नाही, शेंगा जास्त शिजल्या का गाळ होतात. झाली आता आपली भाजी. आता याच्यात थोडीशी कोथिंबीर टाकूया. तयार आहे आपल्या शेवग्याच्या शेंगाची सुकी भाजी. Recipe आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.